श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे सोमवार, दिनांक आहे 18 नोव्हेंबर. तर या दिवशी आलेली आहे गणाधिप संकष्टी चतुर्थी. तर ही संकष्टी चतुर्थी आहे तर ती गणपती बाप्पांना समर्पित आहे. तर प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी ही 2 वेळा येत असते. एक शुक्ल पक्षामध्ये येते आणि एक कृष्ण पक्षामध्ये येते. तर कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं आणि शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं. तर ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील गणाधिप संकष्टी चतुर्थी आहे. तर संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांची पूजा अर्चा करून त्यांना आवडणाऱ्या वस्तू ह्या अर्पण केल्या जातात. तर गणपती बाप्पा हे आपल्यावरती प्रसन्न होण्यासाठी, त्या आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांची विधिवत पूजा अर्चा करून हे व्रत केले जाते. पहा, हा दिवस जो आहे तर अतिशय प्रभावशाली आहे. त्यामुळे या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे काही उपाय जे आहेत तर ते आपल्याला आपल्या घरामध्ये करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही या गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर केला तर तुमच्या जीवनामध्ये जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते दूर होऊन जाईल. तर आपल्याला सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. या झाडाचं एक पान जर तुम्ही सकाळीच आपल्या घरामध्ये घेऊन आला तर कोणताही शत्रू असेल तर तो नक्कीच तुमची माफी मागेल. त्याचबरोबर तुमच्या जीवनातील जे सर्व संकट, अडचणी, दोष असतील तर ते दूर होऊन जातील आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कडे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे आणि हा उपाय तुम्हाला उद्या 12 वाजण्याच्या अगोदर करायचा आहे, म्हणजे सकाळी 12 वाजायच्या आत. सकाळी 12 वाजायच्या आतच या झाडाचं एक पान आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे. तर पहा, तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असतात. अगदी माझ्यापासून तर तुमच्यापर्यंत असा कोणताही व्यक्ती नाही की त्याच्या काही इच्छा नसतात आणि ह्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण खूप कष्ट मेहनत करत असतो. परंतु कधी कधी काय होतं, आपण खूप कष्ट मेहनत करतो परंतु आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतच नाही. याचं कारण असंही असू शकतं की तुमच्या कुंडलीमधले जे ग्रह असतात तर ते कमकुवत असू शकतात.
आणि आपण जे काही प्रयत्न करतो, कष्ट करतो त्याला यश प्राप्त होत नाही, म्हणजेच नशिबाची साथ मिळत नाही. आणि म्हणूनच जर आपण अशा काही विशिष्ट तिथी असतात, म्हणजेच चतुर्थी असेल, पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, एकादशी असेल, तर अशा काही विशिष्ट तिथी असतात. तर अशा विशिष्ट तिथींना काही विशिष्ट उपाय जर केले तर त्याचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते, आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळते आणि आपल्या कुंडलीतले सर्व ग्रह हे मजबूत होतात आणि आपल्या प्रयत्नांना यश प्राप्त होते. तसेच आपल्या जीवनामध्ये आसपास शेजारी पाजारी अनेक असे शत्रू असतात, आपल्याला माहीत असतात, कधी कधी माहीत देखील नसतात. आणि अशा ह्या शत्रूंमुळे तुमची महत्त्वाची कामे पूर्ण होत नसतील, तुमच्या कामांमध्ये अडथळे निर्माण होत असतील, तर असा हा शत्रुत्रास, शत्रुबाधा दूर होण्यासाठी सुद्धा हा प्रभावी उपाय मानला जातो. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, गणपती बाप्पांवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि त्याचबरोबर त्यांना आवडणाऱ्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहे. आणि हे करून झाल्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर 12 वाजायच्या आत सकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडे आहेत तर त्यांचं खूप सारं महत्त्व हे सांगितलं गेलेलं आहे. तर असे काही झाडं आहेत की ते देवी देवतांचा त्यामध्ये वास असतो. तर यापैकीच एक झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं झाड, लाल जास्वंदाचं झाड. तर हे जास्वंदाचं झाड गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्याची फुलं, पानं हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्यावेळेस गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फूल अर्पण केलं जातं तर ती व्यक्ती आपल्या इच्छा सांगत ते फूल जर अर्पण करत असेल तर त्या व्यक्तीच्या ज्या इच्छा आहेत तर त्या नक्की गणपती बाप्पा पूर्ण करतात. म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे की ह्या जास्वंदाचं एक पान जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. ते पान तुटलं फाटलेलं घेऊ नका, चांगलंच घ्या, स्वच्छ करा, पाण्याने स्वच्छ करा, त्यानंतर त्याला पुसून काढा आणि त्यानंतर तुम्हाला थोडंसं कुंकू जे आहे तर त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि त्याचा गंध बनवून त्या पानावरती तुम्हाला जास्वंदाच्या काडीनेच त्या जास्वंदाच्या पानावरती तुमची जी बी इच्छा असेल तर ती तुम्हाला अगदी 2 ते 3 शब्दामध्ये लिहायची आहे. आता तुम्हाला नोकरी प्राप्तीबद्दल असेल तर नोकरी प्राप्ती, मुलांच्या प्रगतीबद्दल असेल तर मुलांची प्रगती, असं तुम्हाला शॉर्टकटमध्ये थोडक्यामध्ये ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये कुंकवाच्या साहाय्याने एक स्वास्तिक काढायचं आहे, 4 बिंदू द्यायचे आहे, साईडच्या 2 रेषा द्यायच्या आहेत. हे स्वास्तिक काढल्यानंतर तुम्हाला त्या स्वास्तिकवरती हळद कुंकू व्हायचं आहे आणि मुठभर तांदूळ तुम्हाला त्यामध्ये ठेवायचे आहेत. यानंतर ह्या तांदळावरती तुम्हाला जे काही पान तुम्ही इच्छा लिहिलेली आहे तर ते ठेवायचं आहे. त्या पानाला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. त्या पानाला तुम्हाला त्या प्लेट उचलून तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचे आहे. त्या पानाला तुम्हाला धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. त्याचबरोबर 21 दुर्वा ज्या आहेत तर त्या तुम्हाला गणपती बाप्पांच्या हातामध्ये किंवा डोक्यावरती ठेवायच्या आहेत.
दुर्वा ह्या गणपती बाप्पांनी ग्रहण केल्या होत्या, त्यामुळे तुम्हाला त्या दुर्वा त्यांच्या चरणी अर्पण करायच्या नाही. यानंतर तुम्हाला तिथे बसून आसन टाकून बसायचं आहे आणि एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर गणपती स्तोत्र, संकटनाशक स्तोत्र जे आहे तर ते तुम्हाला म्हणायचं आहे आणि मनोभावे हात जोडायचे आहेत आणि तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर तुम्हाला ते पान देवापाशीच ठेवायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी 4 वाजता तुम्हाला काय करायचं आहे की ते पान घ्यायचं आहे. त्या पानावरती आपण ज्या काही दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण केल्या होत्या त्या दुर्वा ठेवायच्या आहेत आणि ते तांदूळ ठेवले होते त्या तांदळातले 21 दाणे त्या त्या पानावरती ठेवून एक पांढऱ्या कलरच्या धाग्याने ते पान आणि त्या दुर्वा तुम्हाला बांधायच्या आहेत आणि हे सर्व घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. ते पान तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. तर तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि आपली काही इच्छा असतील त्या तुम्हाला पूर्णपणे व्यक्त करायच्या आहेत. तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरातील सर्व संकट अडचणी दूर व्हावे यासाठी तुम्हाला पण प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने असा हा एक उपाय तुम्हाला उद्या सकाळी 12च्या आत करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.